कारण स्वागतापेक्षा सोहळा संपन्न करायचा आहे. त्या पक्षप्रवेशाची भली मोठी यादी या ठिकाणी आज प्राप्त झालेली आहे. खरं म्हणजे ठिकाणी पक्षप्रवेश होतोय आणि आगवे जोशी गावातील तमाम ग्रामस्थांचा पक्षप्रवेश. आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर आपल्या समवेत खाली उतरणार आहेत आणि आपल्या सोबत आपण खाली हा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न करणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे.
किरण सामंत, तुम आगे बढ़ो, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.
हम तुम्हारे साथ हैं. विजयदादा जोशी, पुढे या मंडळी.
आपण हा विजय संपादित केला, हे फार मोठं श्रेय ह्या कार्यकर्त्यांना जातं आणि खरोखरच मला या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे. किलो बारीक सारीक गोष्टीमध्ये आपल्याला भविष्यामध्ये सामावून घेतलं जाईल हे देखील सांगतो. काही संघटनात्मक बदल हे वरिष्ठ पातळीवरनं नक्कीच होणार आहे. त्यावेळी आपल्याला सर्वांना ज्याच्या त्याच्या मेरिटनुसार आपल्याला पद दिलं जाईल, जेणेकरून संघटना वाढी करते. भविष्यात आपल्याला ह्या मतदारसंघात असेल 100% शिवसेना दिसली पाहिजे. आता आमदार झाला आहे, खासदार महायुतीचा आहे. आता ज्या ज्या नगरपंचायती येतील, ज्या ज्या नगरपालिका येतील, ज्या ज्या ग्रामपंचायती येतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, 100% शिवसेनेचा उमेदवार तिथे निवडून आला पाहिजे. ही सर्व जबाबदारी आपल्या शिवसैनिकांची समजून आपण काम करायला पाहिजे. आपण आज सर्वांनी या पक्षामध्ये प्रवेश केला, मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.